मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या भाऊच्या धक्क्यावरती उद्या पुन्हा एकदा रितेश भाऊ पूर्ण आठवड्याचा हिशोब चुकता करण्यासाठी येणार आहेत आणि पुन्हा एकदा बऱ्याच स्पर्धकांची शाळा घेताना दिसणार आहेत, कारण बऱ्याच स्पर्धकांनी पुन्हा एकदा या आठवड्यामध्ये सुद्धा माती खाल्लेली आहे. आता या शाळेमध्ये मला असं वाटतं ना की अभिजीत दादा सावंत याचं विशेष कौतुक सुद्धा करतील, कारण ज्या पद्धतीने जो काही नाणे घेण्याचा टास्क होता या टास्कमध्ये त्याने जो काही परफॉर्मन्स दिला, म्हणजे इंजरीज झाली असताना सुद्धा जो काही त्यांनी खेळण्याचा निर्णय घेतला यासाठी त्याचं विशेष कौतुकसुद्धा होणार आहे. आता या कौतुक सोहळ्याबरोबर मला असं वाटतं ना की त्याच्या टीम मेंबरचं कदाचित रितेश भाऊ त्यांची शाळासुद्धा घेऊ शकतात. बघा, आता इथे बिग बॉस सांगत होते की अभिजित तू खेळू नको, तुझ्या पायाला ऑलरेडी लागलेला आहे, जर तू खेळायला गेलास तुला तिथे गुडघ्यावरती किंवा मांडीवरती बसूनच हे सगळं टास्क करायचं आहे, त्यामुळे तुला अजून इजा होऊ शकते आणि ते भविष्यात खूप महागसुद्धा पडेल. परंतु अभिजित न ऐकता मला माझ्या टीम मेंबरसाठी किंवा घरातील सदस्यांसाठी खेळायचं असं म्हणून हट्ट करून तो जातो. परंतु इथे बिग बॉस ऑप्शनसुद्धा देतात, म्हणजे निकी त्याच्या जागेवरती खेळू शकते आणि निकीच्या जागेवरती तो जाऊ शकतो किंवा मग टीम एचे सदस्यसुद्धा जाऊ शकत होते, परंतु टीम एचे सदस्य तिथून कोणीसुद्धा उठलेही नाही. म्हणजे कदाचित असंही सांगतील की काय तुमची माणुसकी वगैरे असे काही शब्द वापरून त्यांची शाळा होऊ शकते त्याच्या सह सदस्यांची. पण मला असं वाटतं ना की अभिजितच्या या कार्याबद्दल त्याचं कौतुक होऊ शकतं. त्यानंतर कौतुक अजून यासाठी पण होईल की ज्या पद्धतीने त्याने पहिल्यांदाच निकीच्या विरुद्ध जो काही स्टँड घेतला तर त्यासाठी पण त्याचं कौतुक होऊ शकतं. किंवा अरबाज जे काही बिग बॉसच्या घरामध्ये वागत होता, पण अभिजीत सावंत एक शांत डोक्याने ते सगळं त्याने मॅनेज केलं, त्यासाठी सुद्धा त्याचं कौतुक होऊ शकतं. किंवा मग निकीला आणि अरबाजला एकत्र आणण्यासाठी तो सतत पुढाकार घेत होता, यासाठी कदाचित त्याचं कौतुक होऊ शकतं. परंतु या सगळ्या शाळेमध्ये आहे ना अभिजितबद्दल व्यवस्थित रितेश भाऊ बोल आणि या टास्कसाठी त्याच्याबरोबर असलेले जे काही स्पर्धक आहेत ना, जे अभिजितसाठी अजिबात खेळायला उठले नाही, तर त्यांची शाळा होऊ शकते. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.